हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. पाहू शकतात तुम्ही माझी देवपूजा वगैरे सर्व झालेली आहे आज लवकर खूप.
ही आहे माझी आजच्या दिवशीची पूजा, म्हणजे शुक्रवारच्या दिवशीची पूजा. काल गुरुवारची पूजा होती, आज शुक्रवारची देवपूजा वगैरे केलेली आहे.
तू येऊ नको जवळ समोर.
लाल रंगाची फुलं होते माझ्याकडे बरेचसे, गुलाबाचे वगैरे, ते सगळ्या देवींना देवांना वाहिलेले आहेत. देवपूजा पाहू शकता आजच्या दिवसाची, सगळा देवाला लाल लाल दिसत आहे. आणि त्याचबरोबर मी उंबरठा लेपन पण केलेला आहे आज, खूप छान पद्धतीने केलेला आहे.
आवरलेलं आहे सर्व, तुळशीला पाणी वगैरे घातलेलं आहे, सगळं देवपूजा वगैरे सर्व आवरलेलं आहे.
थोडीशी रांगोळी काढलेली आहे, जास्त रांगोळी काढत नाही उंबरठ्याला, कारण की शिव आणि स्वामींना ते हे होत नाही म्हणून ठेवत नाहीत. ते स्वामी काय करतो, चाटून पुसून खातो. आणि इथे पाहू शकतात स्वामी काय करतोय, माझी पूर्ण अख्खी लिस्टिप त्याने वाटोळी केलेली आहे.
हे काय आहे? हे काय आहे? काय आहे हे?
आतमध्ये कामं आवरूस तर का त्याने बाहेर पूर्ण अशी ती लिस्टिप भिंतीवर वगैरे उठवली आहे आणि सगळ्या तोंडाला लावून घेतलेली आहे.
दादू, ए दादा, काय आहे ते? बघ इकडं माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, हे बघ, हे घे. <laughs> जा तिथं बसून कर, बस. आणि दाखव मावशाला मी काय करते म्हणाव. बघा काय केलं, काय केलं, आरसं केलं. आणि ते पुसायचं कशाने आता, कशाने पुसायचं? मम्मा आतमध्ये कामावर असतो का तू हे करतो, हे करतो काम? आणि आता फटके खाणार कसं करायचं? आता तू फटके खाणार ना? तिथे केलं का केलं पण तू का करतो बरं असे? दादू, ए दादा, दादा,
इथे मी मावा हलवा बनवण्यासाठी आधी नुसता रवा भाजून घेतलेला आहे चांगला असा, आणि थोडंसं चमचाभर तूप टाकून ड्रायफ्रूट भाजून घेतलेले आहे. ते ड्रायफ्रूट भाजले होते त्याच तव्यामध्ये कढाईमध्ये मी साखर हे करते, तेवढ्याच मापाचं कॅरमलाइज करून घेते आहे. आणि जो रवा भाजलेला होता, फक्त नुसता रवा भाजून घेतलेला होता, त्याच्यात तूप वगैरे काही टाकलं नव्हतं भाजताना. त्या रव्यामध्ये तेवढ्याच मापाने 3 माप दूध टाकलं होतं आणि ते भिजून घेतलं होतं एक 5-10 मिनटं. आणि आता साखर कॅरमलाइज करण्यासाठी ठेवलेली आहे. साखर कॅरमलाइज करून मग तो जो भिजवलेला रवा आहे त्याच्यामध्ये तो टाकायचा आहे. शिरा बनवायचा आहे आपल्याला मावाचा. खूप छान पद्धतीने होतो, खूप छान लागतो चवीला. मी बनवलेला आहे, तुम्ही पण नक्की बनवून ट्राय करा ताईंनो, खूप छान लागतो चवीला, अगदी खूप छान एकदम काय म्हणतात अप्रतिम लागतो. साखरेमध्ये ते काय घाण नाही आहे. जे ड्रायफ्रूट तळले होते ना त्याचं ते तो छोटे छोटे कण आहेत ते साखर ते कॅरमलाइज होती आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तो भिजवलेला रवा आहे ना तो घालायचा आहे दुधात ठेवलेला. खूप छान पद्धतीने होतो, खूप म्हणजे चवीला भरले भारी लागतो तो रवा शिरा. हे बघा, साखर वितळली गेली आहे, त्याच्यामध्ये टाकायचा आहे भिजवलेला रवा. आता टाकलेला आहे. माझ्याकडे कॅमेरा पकडायला कोण नव्हतं म्हणून मी तसाच टाकलेला आहे, एका हाताने कॅमेरा बंद करून.
आता हे तुम्हाला चिकट चिकट दिसत असेल, पण नंतर ते खूप छान होतं बरं का.
हे पहा, रव्याला पण खूप छान कलर येतो, तो साखरेचा कलर उतरतो बरं का त्याच्यात. जेव्हा आपण साखर कॅरमलाइज करतो ना त्या साखरेचा कलर त्या रव्यामध्ये उतरतो.
खूप छान रंग येतो याला. ऑलरेडी तुम्ही पाहू शकताय, छान जसं जसं मिक्स होतंय तसं तसं त्याला रंग छान येतोय.
खूप छान रव्याला रंग पण येतो, टेक्स्चर पण खूप छान होतं त्याचं. आपण जसं ते मुगाच्या डाळीचा हलवा खातो ना तसं टेक्स्चर होतं त्याचं, एकदम असं रवाळ रवाळ आणि एकदम छान लागतो.
ह्यावेळेस मी जास्तच मुद्दाम जास्त बनवलेला आहे.
आणि ते चवही तशीच भारी लागते.
मागच्या वेळेस गोड जास्त बनवलेला होता, त्याच्यामुळे मी स्वामीला दिलं नव्हतं जास्त.
हळूहळू त्याला रंग येईल आता.
पण आज खाऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे.
त्याला आता मी थोडंसं झाकून ठेवणार आहे मिक्स करून, जेणेकरून त्यातलं ते दूध सोक होईल आणि व्यवस्थित असं भाजलं जाईल.
थोडासा पकच बनवलेला आहे. वरून तूप टाकणार आहे 2-3 चमचे
याच्यामध्ये तूप टाकून घेणार आहे अजून 2-3 चमचे. महाराजांच्या प्रसादासाठी बनवलेला आहे हा रवा.
तूप टाकलेलं आहे. आता मिक्स करून घेते.
आणि परत हे पण बनवणार आहे मी. त्या दिवशी किसून ठेवले होते ना गाजर फ्रीजमध्ये, फ्रीजरला लावून ठेवले होते ते खूप छान राहिलेले आहे किसलेला गाजर. त्याचा आपण गाजरेचा हलवा पण बनवणार आहोत. चपाती आणि भाजी आणि भात एवढं बनवणार आहोत महाराजांच्या प्रसादाचं.
तुम्ही पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे मस्त.
तुम्हाला ते महाराजांच्या प्रसादाचं ताट रात्री दाखवायचं विसरले, तो शूटिंग केलीच नाही कारण की रात्री थोडीशी घाई गडबड होती. चिऊची आंटी आली होती आणि ते थोडंसं जायचं होतं आम्हाला बाहेर. इथं ते आमच्या गावचे महाराज येणार होते, तिकडे जाणार होतो आम्ही. खाली मावची चिऊची मामी असते ना तिथे जाणार होतो, त्यांच्याकडे महाराज येणार होते आणि त्यांच्याकडे जेवण पण होतं. तिकडे जायच्या गडबडीमध्ये ते राहून गेलं. हे पहा, हळूहळू त्याच्यामध्ये तो कलर उतरतो आहे अर्क.
जसा आपला ह्याचा हलवा म्हणतो ना मुगाच्या डाळीचा, अगदी त्या प्रमाणात बनतो.
असं म्हणजे जास्त दुपारी बनवलेलं आहे हे सर्व म्हणजे जेवण स्वयंपाक, त्याच्यामुळं ते व्यवस्थित दिसत नाही आहे, जास्त फ्लॅश पडलेला आहे, पण खूप छान रंग आलेला होता.
चिव बाजूला हो, आला बघ वरून छडी.
आणि इथे आता मी गाजराचा हलवा बनवत आहे. गाजर किसून ठेवलेले होते, ते थोडंसं तूप टाकून त्याच्यामध्ये भाजून घेत आहे व्यवस्थित.
अगेन
आणि त्याच्यामध्ये थोडं साखर टाकणार आहे.
हलवा बनवत आहे गाजरेचा. आज हलव्याचे दोन प्रकार आहेत,
साखर टाकून पण थोडंसं भाजून घेणार आहे.
मावा हलवा, मावा शिरा हलवा आणि गाजरेचा हलवा.
त्याच्यामध्येच ड्रायफ्रूट वगैरे कट करून टाकणार आहे. आणि शेवटला थोडीशी साई, आपली दुधाची साई असते ना तीच साई टाकणार आहे.
तूप टाकलेला आहे त्याच्यामध्ये 2-3 चमचे आणि त्याला चांगला भाजून घेते परतवून.
आणि किंचित अर्धा कप दूध टाकणार आहे आणि वाफ लावून घेणार आहे.
याच्यामध्ये दूध वगैरे नाही टाकणार, तसंच फक्त साखर टाकून थोडंसं वेलची पावडर टाकून वाफवून घेणार आहे.
खूप छान होतो अशा पद्धतीने शिरा आपला हलवा केल्यास लय भारी होतो हलवा, खायला पण खूप छान लागतो.
ड्रायफ्रूट टाकून एक दोन,
माझ्या चिऊला खूप हा हलवा आवडलेला आहे आणि माझ्या स्वामीला शिऱ्याचा हलवा आवडलेला आहे.
खूप छान होतं दूध न टाकता पण.
दोघांना दोन प्रकारचे दोन हलवे आवडलेले आहेत.
अंदाजे साखर टाकत आहे,
हे पहा, मी साखर टाकलेला आहे. नंतर थोडंसं उशिराने त्याच्यामध्ये हे टाकणार आहे साई आणि थोडंसं दूध.
पाणी सुटेल त्याला आणि खूप छान शिजलं जाईल त्याच पाण्यामध्ये.
साय टाकल्यामुळे त्याच्यामध्ये टेक्स्चर खूप भारी होतं बरं का ह्या हलव्याचं.
कशी उतरली चू?
मी पण नवीन पद्धतीने ट्राय केलेला आहे, खूप छान झालेला आहे.
हे पाहू शकता तुम्ही, मस्त पाणी सुटलेलं आहे त्याला,
पण मी नवीन पद्धतीने ट्राय केलं पण खूपच भारी झालेला आहे हा पण हलवा. आणि स्वयंपाक सर्व एवढा बनवला, महाराजांना नैवेद्य वगैरे दाखवलं आणि मग दुसरीकडे जेवायला गेलो. कालचा स्वयंपाक उरलेला आहे, तर आज स्वयंपाक बहुत बनवलेला नाही.
मस्त पाणी सुटले त्याला. गॅस बारीक केलेला आहे,
सकाळी सगळं फ्रीजला ठेवून दिलं होतं, गरम करून सकाळी घेतलं पहाटच.
त्याच्यामध्येच मस्त शिजलं, वाफलं जाईल मस्त.
आणि आज खूप लवकर उठले होते आज पण, त्याच्यामुळे सगळं काम आवरलं होतं लवकर, त्याच्यामुळे सगळं स्वयंपाक वगैरे गरम करून घेतलं, व्यवस्थित काढून वगैरे घेतलं. काय झालं की चिऊची आंटीचा फोन आला, ते बोलायला गेले, थोडंसं इथं असं हे झालं, हलवलं गेलं नाही.
चिऊ आले बघ.
ते बघा पाहू शकता खाली थोडंसं असं लागलेलं आहे, पण काही नाही, चालतं एवढं.
हे पहा किती छान वाफाळला जातोय तो.
आता त्याच्यामध्ये थोडीशी साय टाकणार आहे आणि दूध टाकून थोडंसं झाकून ठेवणार आहे.
एक 2-3 मिनटं, जास्तीत जास्त 5 मिनटं त्याला झाकून ठेवणार आहे.
इथे परत विसरलं थोडंसं साई आणि दूध टाकायचं, लगेच झाकून ठेवलेलंच दाखवलेलं आहे, पण ते काय शूट केलं नाही आहे.
ऑलरेडी गॅस बारीक केलेला आहे.